Pushpa the fame लोकप्रिय अभिनेता अल्लू अर्जुन आपला 42वा वाढदिवस साजरा करत आहे. लवकरच त्याच्या पुष्पा या चित्रपटाचा दुसरा पार्ट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पुष्पा the rise या चित्रपटानंतर अल्लूच्या करिअरने अशी काही भरारी घेतली की जिथे तो एका चित्रपटासाठी 18 ते 20 कोटी रुपये घेत होता, तिथे आता तो 90 ते 150 कोटी रुपये मानधन घेतो. नमस्कार, मी आहे प्रज्ञा शिंदे आणि तुम्ही पाहताय मराठी Study Junction. तर त्याने पुष्पा the rise या चित्रपटाचा दुसरा भाग म्हणजेच पुष्पा द रूलसाठी 330 कोटी रुपये मानधन घेतल्याची चर्चा आहे. अल्लू अर्जुनचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. आजच्या या वाढदिवशी पुष्पा the rule या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित होणार आहे. यासाठी चाहते खूपच उत्सुक आहे. अल्लू अर्जुनच्या नेटवर्थबद्दल आपण बोललो तर आयकॉन स्टार अल्लू अर्जुन संपत्तीच्या बाबतीतही मागे नाहीये. काही रिपोर्टनुसार अल्लू अर्जुनची एकूण नेटवर्थ ही 460 कोटी आहे. अल्लू अर्जुनचं घर हैदराबादच्या जुबली हिल्स परिसरात आहे. या घराचा एरिया हा 8000 स्क्वेअर फूट असल्याचं म्हटलं जातं. अल्लू अर्जुनच्या या घराची किंमत ही 100 कोटी आहे. फक्त हैदराबादमध्येच नाही तर इतर ठिकाणी देखील त्याची घरे आहेत. अल्लू अर्जुनकडे कारचेही मोठे कलेक्शन आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार त्याच्या कार कलेक्शनमध्ये BMW X6 coupe, Porsche, Jaguar या गाड्या आहेत. याच्यासोबतच त्याच्याकडे Hummer H2, Jaguar XJ, Volvo XC90, T8, XC sales अशा गाड्या देखील आहेत. या व्यतिरिक्त अल्लूकडे स्वतःची एक व्हॅनिटी व्हॅन आहे. या व्हॅनिटी व्हॅनची किंमत 7 कोटी रुपये असल्याचं म्हटलं जातं. त्याची ही व्हॅनिटी व्हॅन फार लक्झरी आहे. यात टीव्हीपासून तर इतर सर्व उपयोगाच्या गोष्टी आहेत. आज अल्लू अर्जुनचे जगभरात चाहते दिसून येतात. त्याने वयाच्या अवघ्या दुसऱ्या वर्षी बालकलाकार म्हणून मनोरंजन विश्वात पदार्पण केले. 1985मध्ये प्रदर्शित झालेला चिरंजीवी अभिनीत विजेता हा त्याचा पहिला चित्रपट होता. 2004 साली आलेल्या आर्या या चित्रपटाने अल्लू अर्जुनला प्रसिद्धी मिळाली. अवघ्या 4 कोटीत बनलेल्या या चित्रपटाचे तब्बल 30 कोटीची कमाई केली. या चित्रपटाने अल्लू अर्जुनला एक वेगळी ओळख मिळवून दिली. पुढे हा चित्रपट हिंदीत देखील डब झाला आणि चित्रपटाने अल्लू अर्जुनला हिंदी लोकप्रियता मिळवून दिली. आर्या या चित्रपटानंतर अल्लू अर्जुनने बनी, हम्पी आणि पारुगू यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं. त्याचे हे सगळे चित्रपट सुपरहिट ठरले. शिवाय अल्लू अर्जुनने Vedam, Julayi, son of Satyamurthy, Sarrainodu, DJ, Ala Vaikuntham अशा सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.